आहे का या संदर्भात?
सूरज शुक्ला, वय वर्ष बत्तीस, हा इसम काल संध्याकाळी या ठिकाणी महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या चौथऱ्यावरती आहे अशा प्रकारचा कॉल आम्हाला प्राप्त झालेला होता. त्यानंतर लगेचच कॉप्स ट्वेंटी फोरचे जवान या ठिकाणी पोहोचले आणि सदर इसमाला पोलिसांनी त्याच्याकडे असलेल्या शस्त्रासह ताब्यात घेतलेलं होतं. कालच रात्री त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यावरती शस्त्र अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याची पूर्ण आम्ही चौकशी करत आहोत. थोडासा त्याच्याकडे प्रायमरी इन्क्वायरी आम्ही केलेली होती. फॅमिली थोडासा डिस्टर्ब आहे. त्याच्या बहिणीच्या निधन झाल्यामुळे गेल्या तीन महिन्यापासून अशा प्रकारचं वर्तन करतो आहे असं त्याच्या घरच्यांनी त्यांना सांगितलेलं आहे. परंतु त्याच्याकडं अन्य काय रॅडिकल मुवमेंट आहे का किंवा अन्य काही इतर गोष्टी आहेत का जे आता अरविंद शिंदे यांनी सांगितलेलं आहे, त्याबाबत आज आम्ही त्याची पोलीस कस्टडी घेऊ आणि पुढची कारवाई करू.
अ, तो मूळचा कुठला आहे, किती
आरोपीकडे पुस्तकं सापडलेले आहेत सर, कोयता आणि
कोयता कुठून आला? काही पुस्तकं
कुठल्या
पुस्तकं
सापडली, भगवे ड्रेस त्यांनी घातलेले होते.
संघटनेशी जोडलेला आहे?
त्याच्याकडची त्याच्या त्याच्याकडं साधारणपणे आठ ते दहा पुस्तकं सापडलेली आहेत.
त्याच्याकडे भरपूर पुस्तकडे साप
ती साधारणपणे रेल्वे प्लॅटफॉर्मवरती वगैरे जी मिळतात, जीवन कसं जगावं किंवा संस्कृती, धर्म याच्या संदर्भातले पुस्तकं आहेत. तो कुंभमेळ्याला सुद्धा गेलेला होता, रुद्राक्ष विकायचा असंही तो सांगतो आहे. त्याच्या बोलण्यात अजून असंबद्धता आहे. आणि त्यांनी
हम्म.
वाई त्यांनी ते वाई येथून विकत घेतलेलं होतं आणि नारळ सोलण्यासाठी ते विकत घेतलेलं होतं असं सांगितलेलं आहे त्यांनी.
हत्यार कुठून आलं त्याकडे ते करतात?
किती वर्षांपासून तो पुण्यामध्ये राहतो?
वाईला कशासाठी गेला होता? वाईला कशासाठी गेला होता का वाईवरून इथं आला होता?
वाईला तो देवदर्शनासाठी गेलेला होता. तो गेल्या तीन महिन्यापासून विविध ठिकाणी देवदर्शन करत आहे आणि रुद्राक्ष विकणे आणि देवदर्शन करणे असं त्याचं प्राथमिक दिसतंय.
ही
मूळचा
या दरम्यान
ही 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 घटना पहिलीच आहे का अजून
पुण्यात पुण्यात कशासाठी आला होता?
पुण्यात तो
कुठे केलंय त्यांनी असं काही?
पुण्यात कशासाठी आला होता?
पुण्यात तो राहायला आहे. त्याची पत्नी आय टीमध्ये कामाला होती. ती गेल्या चार पाच दिवसापासून ती गावी गेलेली आहे. हाही तिच्यासोबत जाणार होता, परंतु तो कधी त्याच्या मुडी स्वभावामुळं तो गेलेला नाही आहे.
मूळचा कुठला आहे तो?
लष्करी गीत गातो सर, सर लष्करी गीत गातो, लष्कराचे कपडे सुद्धा असल्याची माहिती आहे.
हं? मूळचं
नेमकं काय सर?
नाही, मला त्याबाबत माहिती नाही. पुढील तपासात अन्य गोष्टी.
तो मूळचा मूळ गाव कुठलं
सर, या आधी असे काय कृत्य त्यांनी
मूळचा
आहे?
त्यांनी यापूर्वी
या या आधी कृत्य
वाराणसी आहे.
हा?
असं काही केलेलं आहे का?
केलंय का असं काही
त्याच्यावर
नाही,
केलंय?
हिस्ट्री काय आहे त्याची?
मूळचं कुठले म्हटलं सर तुम्ही?
अद्यापर्यंत अद्यापर्यंत त्याच्यावरती प्रिव्हियस गुन्हे दिसत नाही आहेत. तो मूळचा वाराणसीचा आहे.
तर त्यांनी काय
ठीक आहे.
या दरम्यान तो कुठल्या संस्थेला भेट दिली, कुठल्या शिबिराला भेट दिली, कुठे ब्रेन वॉशिंग झालं त्याचं, असं काही
या आधी काय सेवन
नाही, त्याचा मोबाईल ताब्यात आहे, अधिक तपास
तपासात
सर, काय त्यांनी काय अ, घेतलेलं होतं ड्रिंक किंवा काय ड्रग्स असं काय
करू. नाही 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 असं नशेत
काही नशा केलेली होती, नशेच्या स्वरूपात काय केलंय?
भांग वगैरे?
असल्याचं दिसत नाही. तो नशेत असल्याचं दिसत नाही.
तो मनोरुग्ण वगैरे असं म्हणतात, खरंच मनोरुग्ण आहे का?
नाही, मनोरुग्ण आहे का नाही आता आपण ठरवू शकणार नाही, पण त्याच्या बोलण्यात विसंगती येते हे मात्र नक्की.
म्हणजे ठरवून केलंय त्यांनी हे?
आता ते तपासात निश्चित होईल काय केलं त्यांनी.
Thank you. Hindi Hindi.